तिसऱ्या माळेला माता चंद्रघंटाचं पूजन केलं जातं. तिला 10 हात आहे. त्यापैकी 9 हातामध्ये त्रिशूळ, गदा, तलवार, धनुष्य, बाण, घंटा, पाण्याचं एक भांड आणि दुसऱ्या हातामध्ये ती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी अभय मुद्रेमध्ये तिचा हात आहे. ही देवी वाघावर स्वार आहे आणि या देवीला निळा रंग आवडतो. तसंच या देवीला खीर अर्पण केल्यास जे काही भक्तांचे दुःख असेल ती देवी नक्कीच दूर करते. तिसऱ्या माळेला माता चंद्रघंटाचं पूजन केलं जातं. तिला 10 हात आहे. त्यापैकी 9 हातामध्ये त्रिशूळ, गदा, तलवार, धनुष्य, बाण, घंटा, पाण्याचं एक भांड आणि दुसऱ्या हातामध्ये ती.